नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. कोल्हापूरच्या दौऱ्यामध्ये अजित पवारांनी आज चक्क कोल्हापुरी फेटा बांधून घ्यायला नकार दिला. का नकार दिला? अजित पवार रागावलेत, अजित पवार नाराज झालेत, महायुतीमध्ये काही अलबेल आहे का नाही अशी काही स्थिती आहे, किंवा अजित पवार काही वेगळा निर्णय घेण्याच्या विचारात आहेत का, असे असंख्य प्रश्न या निमित्ताने निर्माण झाले. जेव्हा त्यांनी फेटा बांधून घ्यायला नकार दिल-, दिला तेव्हा अनेकांच्या भुवया उंचावल्या. मग का बरं बांधून घेतला नाही अजित पवारांनी हा कोल्हापुरी फेटा? हेच पाहणार आहोत आपण या व्हिडिओमधनं. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार आज कोल्हापूरच्या दौऱ्यावर होते. चांदवडमध्ये, अ, ते त्यांनी भेट दिली. चांदवडमध्ये त्यांचा नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता. हा नागरी सत्कार तिकडचे जे राष्ट्रवादीचे नेते आहेत राजेश पाटील यांनी हा नागरी सत्कार आयोजित केलेला होता. आणि मग या नागरी सत्कारामध्ये अनेकांची भाषणं झाली. अ, राजेश पाटील सुद्धा खूप भावूक झाले, अ, हसन मुश्रीफ सुद्धा बोललेत आणि त्यानंतर मग मात्र अजितदादा उभे राहिले आणि अजितदादांचा जेव्हा सत्कार होणार होता त्यावेळी मात्र अजितदादांनी कोल्हापुरी फेटा बांधून घ्यायला नकार दिला. बस, त्यांनी जेव्हा नकार दिला तेव्हा अनेकांच्या उपस्थितांच्या भुवया उंचावल्या. कोल्हापूरमध्ये येऊन अजितदादा कोल्हापूरचा फेटा बांधा, बांधून घ्यायला नकार देतात म्हणजे काय? पण कारणही तसंच आहे मंडळी. आता एक तर मुळामध्ये अजितदादा हे व्यक्तिमत्व जे आहे ना, सडेतोड, बिनधास्त, दिलखुलास, जे बोलायचंय ते तोंडावर बोलून मोकळं होणार, काम होणार असेल तर हो म्हणतील, नसेल होणार तर नाही म्हणतील, कधी रुसणारं, कधी रागावणारं, कधी प्रेमानं जवळ करणारं, असं हे व्यक्तिमत्व आहे. म्हणजे अजितदादा कधी नाराज झाले की आपल्याला माहिती आहे एकदम not reachable होऊन जातात, पण एकदम ते प्रेमात आले की मग तुम्ही म्हणाल ते अजितदादा करायला तयारही असतात. असं हे अजितदादांचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे कुठली तरी गोष्ट त्यांना खटकली आहे, काहीतरी मनामध्ये, अ, राहिलंय आणि म्हणूनच त्यांनी हा कोल्हापुरी फेटा बांधून घ्यायला नकार दिला. तर मंडळी, झालं असं की हा नागरी सत्कार राजेश पाटील यांनी आयोजित केलेला होता. यावेळी बोलताना राजेश पाटील सुद्धा खूप भावूक झाले, कारण राजेश पाटील हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला उभे होते आणि त्यांचा अगदी थोडक्या, अ, मतांनी का विना पण पराभव झाला. हा पराभव राजेश पाटील यांना खूप तसा जिव्हारी लागला.
कारण कोल्हापूरमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आज अजितदादांचे अनेक उमेदवार चांगल्या संख्येनं निवडून आलेले असताना राजेश पाटील मात्र हे पडले, त्यामुळे त्यांना ते दुःख अनावर झालं. पण तरीही ते अजितदादांना असं म्हणाले की अजितदादा, इथला मतदार जो आहे तो आपल्या राष्ट्रवादीच्या पाठीशी कायमच उभा राहिलेला आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, चिंता करू नका. पण जेव्हा अजितदादांचा सत्कार करण्यात आला, नागरी सत्कार जेव्हा राजेश पाटील यांनी केला, तेव्हा ते कोल्हापुरी फेटा, कारण जो कोणी पाहुणा असतो, जो कोणी तिथं येतो नेता, त्याला कोल्हापुरी फेटा बांधण्याचा एक मान आहे. आणि हा बांधत असताना अजितदादांनी कोल्हापुरी फेटा बांधून घ्यायला नकार दिला. का दिला? आपल्या भाषणामध्ये अजितदादा म्हणाले की आज राजेश पाटील एवढं इथे काम करतोय, या मतदारसंघामध्ये राजेश पाटीलनं सोळाशे कोटी रुपयांची विकास कामं केली आणि तरीही इथल्या जनतेनं राजी राजेश पाटलांना नाकारलं, ह्याचं मला दुःख झालेलं आहे. आणि म्हणून जोपर्यंत ही जनता राजेश पाटलांना निवडून आणत नाही तो तर आजच्या या कार्यक्रमामध्ये मी कोल्हापूरचा फेटा मात्र बांधून घेणार नाही. आणि म्हणून त्यांनी कोल्हापूरचा फेटा बांधून घ्यायला नकार दिला. मंडळी, महाराष्ट्रामध्ये अशी कितीतरी उदाहरणं आपल्याला सांगता येतील. अनेकांनी कोणी मी चप्पल घालणार नाही, कोणी मी अंगात शर्ट घालणार नाही, असे अनेक नेते आहेत की ज्यांनी अशा पद्धतीची विधानं केलेली आहेत. आता तुम्हाला अगदी आपल्या मुंबईतलं जर उदाहरण द्यायचं झालं तर राजूल पटेल या शिवसेना उबाठा गटाच्या महिला पदाधिकारी आहेत आणि त्यांनी असं ठरवलेलं होतं की जोपर्यंत उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होत नाहीत, असं ते दोन हजार चौदामध्ये म्हणालेले होते, तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. आणि त्यांनी सात वर्ष, पुढची आठ वर्ष जी काही आहेत ती घातली नव्हती. जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी पायामध्ये चप्पल घातली. अशी उदाहरणं सुद्धा आपल्याकडे आहेत. आता राजुल पटेल जे आहेत त्या उद्धव ठाकरेंच्या बरोबर नाही आहेत, त्या आता शिवसेनेमध्ये गेलेल्या आहेत. पण अशी काही उदाहरणं लगेचच आपल्या समोर येतात. त्यामुळे अजितदादांनी जेव्हा फेटा बांधून घ्यायला नकार दिला तेव्हा तिथले सगळे उपस्थित होते ते चक्रावून गेले, त्यांच्या भुवया उंचावल्या की अजितदादांना आज काय झालंय, अजितदादा नाराज आहेत का, अजितदादा रागावलेत का, का महायुतीमध्ये काही गडबड झालेली आहे का, सध्या अजितदादा आणि काका यांच्या भेटी खूप वाढलेल्या आहेत त्यामुळे अजितदादा काही वेगळा विचार करण्याच्या वेगळा निर्णय घेण्याच्या विचारात आहेत का, असे असंख्य प्रश्न तिथे उपस्थित असणाऱ्यांच्याही मनामध्ये आले आणि माझ्याही मनामध्ये आले, तुमच्याही मनामध्ये ते येतील. पण तसं काही झालेलं नाहीये, नो टेन्शन. त्यांनी फक्त एवढ्यासाठीच तो फेटा बांधून घेतला नाही कारण तिथले राजेश पाटील जे आहेत ते दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पडले. एवढं त्यांनी काम केलेलं असताना सुद्धा ते पडले आणि म्हणूनच अजितदादा आपल्या भाषणाच्या शेवटी म्हणाले, गड आला पण सिंह गेला. म्हणजेच इथे कोल्हापूरचा गड आपल्याकडे आला पण आमचा राजेश पाटील मात्र काही निवडून आला नाही. हे दुःख, ही सल माझ्या मनात आहे, पण इथली जनता राजेश पाटीलला न्याय देईल असंही अजित पवार म्हणालेले आहेत. पण तरी या कार्यक्रमामध्ये त्यांनी कोल्हापूरचा फेटा मात्र बांधून घ्यायला नकार दिलेला आहे. गोष्ट छोटी आहे पण अर्थ खूप भरलेला आहे. तेव्हा तुम्हाला देखील काय वाटतंय, तुमच्या देखील काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट्स बॉक्समध्ये आमच्या कळवा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.